तर आपल्या आत्ता बऱ्यापैकी पॅम्पलेटा लावून झालेले आहेत. म्हणजे इकडे आता भारती हॉस्पिटल समोर दिसतंय तुम्हाला भारती हॉस्पिटल आहे, तर त्या समोरच्या अपोजिट साईडला आपण पॅम्पलेटा लावलेत. जरा आता वाजले 6, तर बऱ्यापैकी लावून झालेत. आता आपण थोड्याशा त्या साईडला लावूया, जिथं भारती हॉस्पिटल आहे ना त्या लाईनला जरा लावायच्यात. तर तुम्हाला मिनी ब्लॉग पण अपलोड करणार आहे, आजपासून प्रयत्न करणार आहे मिनी ब्लॉग. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर जय शिवराय भावांनो, आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आपण आलोय आता पॅम्पलेट लावायला, आपल्या मेसच्या बालगुडे मेसच्या पॅम्पलेट लावायला. पण आता बऱ्याच ठिकाणी लावलेले आहेत. तर आता आपण आलोय बऱ्याच ठिकाणी पुढं पुढं पॅम्पलेट लाव. तर आता वाजले 5:30 सकाळच्या. तर मित्रांनो हे बघू शकताय तुम्ही, आपल्या मेसच्या पॅम्पलेटा लावलेल्या आहेत. आपल्या मेसच्या पॅम्पलेटा लावलेल्या आहेत. तर आपण सध्या आता गाडीवर आहे, परत एकदा दाखवतो. अशाच बऱ्याच ठिकाणी लावलेल्या आहेत. तर तुम्ही बघितलं मित्रांनो की आपण पॅम्पलेट लावायला गेलो होतो, तर पॅम्पलेट लावून झाले. आता आपण आलो आहे घरी. तर आता बाकीचं नियोजन करायचं आहे. तर बिझनेस आपला कसा ग्रो होईल या 6 महिन्यात, आपला बिझनेस असा इथं आहे तर आपल्या इथपर्यंत न्यायचा आहे. तर आपले प्रयत्न जोरात चालू आहेत बिझनेस ग्रो करण्यासाठी. हे 100% एफर्ट्स माझ्याकडून जेवढे लागतील तेवढे चालू आहेत. तर आपल्याला आत्ता महत्त्वाचं काम आहे की आत्ता आपलं बालगुडे मेस हा ब्रँड हा ग्लोबली मोठा झाला पाहिजे, त्यासाठी मोठ्या प्रयत्न चालू आहेत. तर आता आपलं आता नियोजन चालू आहे की नवीन 3 शाखा ओपन करायच्या चाललेत. एक सिंहगड कॅम्पस, एक ऑलरेडी भारती विद्यापीठमध्ये आहे, एक भारतीय घरात नाही, पण आत्ता ते आपल्याला हॉटेल टाईपमध्ये तयार करायचे. ते एक झाली फर्स्ट ब्रँच सिंहगड कॅम्पस आणि एक नरे कॅम्पसमध्ये. अशा 3 आत्ता सध्या एक महिन्यात नियोजन चालले की आपला ब्रँड हा पोचला पाहिजे, त्यामुळं नियोजन चालले. जर कोणी इंटरेस्टेड असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण प्रयत्न चालू आहेत, बघूया काय होतं आहे. आत्ता जूनपर्यंत आपल्याला मे एंडिंग ते जून एंडिंगपर्यंत आपल्याला तिन्ही शाखा ओपन करायच्या लवकरात लवकर बालगुडे मेसच्या. तर बघूया काय होतं आहे, प्रयत्न चालू आहेत.
तर आता आपण चहा पिऊया. चहा प्यायचा टायमिंग, कारण आता पॅम्पलेट बिम्पलेट लावून झाले आपलं सगळे. तर आज आहे शुक्रवार मित्रांनो, तर शुक्रवार स्पेशल आपल्या मेसला अंडा भुर्जी असते, त्यामुळे आता अंडा भुर्जीला कांदा कापायचा आहे. खसखस कांदा कापताना बोटा सुरू. चला एक एक कामं करूया, तर लवकरच आपल्या बिझनेसला पण चांगला ग्रो करायचं. तर मित्रांनो आपण आता आलो डबे द्यायला, तर डबे दिला. आता आता इथनं आपण किराणा दुकानात जाऊया. किराणा दुकानातनं मंदिरात जाऊ, मंदिरातनं फूल हार बीर घ्यायचंय. त्यानंतर 2 डबे राहिले, हे डबे द्यायचे. ओ साकी साकी तुझको जो बतावे हे साकी का है तुझको बतावे, ये चाहिए चाहिए तुझको चाहिए ऐसा चाहिए हो. तर मित्रांनो पाऊस चालू झाला आहे, तर पाऊस अचानक यायला लागलाय, तर खतरनाक वाला पाऊस येतोय.
गाडी नाही घेणार आहे.
तुझी गाडी कशाला, माझी नाही होय.
चार्जिंग लावली.
तर आपण आता चाललोय डबे. हे मित्रांनो मला पण वापराय होतीच की उद्या परत सकाळची.
एकदा म्हणजे महिनाभर चालेल गाडी. चावीच लक्षात ठेव.
चल हा,
कशावर? पप्पांचं कशाला? बालगुडे परिवार टाकायचं.
तर चला आपण मित्रांनो आता डबे द्यायला. तर चला 11:30 वाजलेत आपले डबे आणि त्यात पाऊस. ते घेऊन ये की चल की. तर मित्रांनो आपण आता आलेलो आहोत डबे द्यायला सिंहगडला. मस्तपैकी छानपैकी आज आहे आपल्या मीना मॅडम. बघू शकताय वरती छान आहे. तर मित्रांनो आपण आता चाललोय गॅरेजवर. गॅरेजवर जायचंय. तर आपल्या गाडीचा ब्रेक जरा कमी झालाय, त्यामुळं प्रयत्न चालू आहेत. तर तर मित्रांनो, टोटल 3 वाजल्यापासून दुपारच्या लाईट गेलेली आहे. त्यात आज मेसला एकच भाजी होती. तर आता आपण चाललोय डबे द्यायला. हे डबे घेतलेले आहेत आपण, कारण लाईटच नाही आहे. पूर्ण लाईट 4-5 किलोमीटरपर्यंत लाईट गेलेली. त्यात बॅक कॅमेराच्या ह्याने शूट करायला लागते टॉर्चने, कारण कुठंच लाईट नाही, मीटरमध्ये पण लाईट नाही ना, कुठंच नाही, कारण 4-5 तास झालं लाईट गेली. तर मित्रांनो, आपले आजचे डबे देऊन झालेत. तर आपण आता चाललोय घरी मस्तपैकी. तर आता आजचं दिवसभराचं काम झालेलं आहे आपले डबे द्यायचे. तर आता आपण चाललोय मम्मीला आणायला आणि एक डबा राहिला आहे तो देऊ. आणि आजचा ब्लॉग हा इथंच एंड करतो. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर bye bye, good night, sweet dream. Blog कसे आवडतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा.